नमस्कार मित्रांनो, मी Reshma, Reshma 9 या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तरी आज मी खूप दमलेली आहे. आज आम्ही गेलतो जरा बाहेर, दिवसभर बाहेरच होतो. आत्ता चालू आहे आणि व्हिडिओ म्हणजे जेवण केलं आणि व्हिडिओ बनवायला चालू केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही love स्टोरीचे कमी 11 भाग पाहिलेत. तर आज मी तुम्हाला 12वा भाग सांगू राहिले love स्टोरीचा. तर मी आता सुरुवात करते. तर मग काय झालं, मी औषध घेतलं. त्याच्यानंतर माझ्या आजोबांनी शेजारच्या माझ्या चुलत भावाला बोलवलं आणि माझा चुलत भाऊ स्टडी करत होता. तर तो तसाच उठला बिचारा आणि गाडी चालू केली आणि मला आबांनी तोपर्यंत म्हणजे माझ्या आजोबांनी तोपर्यंत नेलं होतं त्यांच्या दारापर्यंत. तर मग त्यांच्या दारामध्ये गेले आणि बसले गाडीवर. गाडीवर बसले म्हणजे मी थूक म्हणजे मला आता त्रास व्हायला लागला होता ना, मला असं इथं आग व्हायला लागली होती. बाकी जे मूवीमध्ये दाखवतात की ब्लड बाहेर येणं तोंडातून वगैरे, असं का कुठलाही प्रकार नसतो औषध पिल्यावर. मी स्वतः एक्सपिरियन्स घेतला आहे. तर त्याच्यानंतर सांगते. मग तिथं थुकत थुकत मी हॉस्पिटलपर्यंत गेले. तोपर्यंत मला ओकेपैकी सर्व कळत होतं. त्याच्यानंतर मला डॉक्टरांनी म्हणजे नाही का आ करायला लावलं. मी भरपूर औषध घेतलं हे त्यांना समजलं आणि मी पण स्वतः सांगितलं. असं नाही की मी डेमो दाखवायलासाठी केलं होतं, असं काही नव्हतं. तर मी भरपूर औषध घेतलं होतं. तर त्याच्यानंतर मग माझ्या वडिलांना कॉल केला असेल नाही का, माझ्या वडिलांना कॉल केला असेल तर माझे वडील तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आले होते. म्हणजे जशा अवस्थेत होते तशाच अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये आले होते. माझा चुलत भाऊ पण जशा अवस्थेत होता तशाच हॉस्पिटलमध्ये घेऊन मला आला होता. माझे आजोबा पण जसे होते तसेच आणि माझे वडील पण जसे म्हणजे ज्वारी बांधायला गेले होते तसेच आलेले होते हॉस्पिटलमध्ये शेजारच्या गावामध्ये. तर मग लगेच डॉक्टरांनी तोपर्यंत गाडीची तयारी केलेली होती. म्हणजे माझे वडील येईपर्यंत गाडीची पूर्ण तयारी झालेली होती. माझ्या भावाने वगैरे काही नियोजन केलं असेल मला माहीत नाही, कारण मला आतमध्ये बेडवर टाकलेलं होतं. चुलती वगैरे आली, मला विचारलं नाही का काय झालं. तर मग मी म्हणजे काय सांगण्याच्या स्थितीत नव्हते नाही का, का पिली औषध, तर का नाही म्हणून माझ्या डोळ्यातून म्हणजे पाणी चालू होतं. माझे वडील आले, मला विचारलं नाही का, का म्हणजे का असं केलं म्हणे नाही का. मग ते पण रडायला लागले. मग तिथून गाडीत टाकलं. गाडीत ज्यावेळेस टाकलं तोपर्यंत माझ्या हातावर पायावर काय होतं हे कुणीच लिहिलेलं काय होतं हे कुणीच पाहिलेलं नव्हतं. मग त्याच्यानंतर मला गाडीत असं आडवं झोपवलं. बहुतेक ओमनी गाडी होती, ओमिनी. तोपर्यंत पण मला म्हणजे सगळं कळतंय, मला कुठपर्यंत कळतंय मी सांगतेच तुम्हाला. तर मग तोपर्यंत पण कळतंय. तर ओमिनी गाडी होती, तर गाडीत टाकल्या टाकल्या माझ्या भावाने माझ्या पायावरचं आणि हातावरचं पाहिलं, चुलत भावाने माझ्या, आमच्या भैयानी. तर मग ते पाहिलं. त्याच्यानंतर मग ते वाचलं, मग सगळ्यांना समजलं ही औषध का पेली आहे. माझ्या वडिलांना तर माहितीच होतं का पेली आहे, कारण त्यांना तर समजलंच ही का पेली औषध. तर मग लगेच फोन वगैरे झाले असतील, आता भैयाला पण आमच्या फोन येत असतील, कुठे आहे काय वगैरे नाही का. तर मग त्यांनी सांगितलं असेल, ते थोडं थोडं होतं साऱ्या गावामध्ये झालं औषध पेले म्हणून. तर मग माझ्या मिस्टरांना लगेच सुनील दादाचा पहिला फोन गेला होता. आत्ता जे माझे मिस्टर आहे ना, त्यांना त्यावेळेस सुनील दादाचा पहिला फोन गेला होता, अशा अशा प्रकारे ते औषध पेलेली आहे. ते मला आत्ता सांगतात नाही का. तर मग तिथून गाडीत टाकलं, तिथं पाहिलं तर मला म्हणजे ज्या आमच्या गावातल्या शेजारच्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं ना, त्यांनी मला उलटीचे इंजेक्शन दिलेले होते. मग मला लगेच उलट्या व्हायला चालू झाल्या, उलट्या व्हायला चालू झाल्या, एकामागे एक एकामागे एक उलटी, गाडी थांबव थांबू थांबू उलटी. तरी त्या ड्रायव्हरनी गाडी जवळपास 20 मिनटामध्ये, 20 ते 25 मिनटामध्ये नगरला आणली. तर नगरला इकडं तिकडं न घे म्हणजे हे करता माझ्या वडिलांनी आमच्या शेजारच्या गावची एक बाई औषध पिली होती, त्यांना असंच म्हणजे ते बसमध्ये येत होते, खावा का काय घालायला गेले ते, तेव्हाच त्यांचा विषय झालेला होता, बाळा वाजू नको. तर त्यांचा विषय झालेला होता की औषध पिली, सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तर मला असंच गाडी डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटलला आणली. तर माझ्या वडिलांच्या खिशामध्ये केस पेपर फाडायला 5 रुपये पण नव्हते आणि माझ्या भावाच्या होते का काय माहीत नाही, पण ते कुठंतरी ॲडजस्ट करून त्यांनी 5 रुपयाचा तो केस पेपर फाडला. अगोदर तिथं लिहून द्यावं लागतं नाही का, काय कारणामुळे औषध पेली, नाही तर ते पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे होत असतं हॉस्पिटलमध्ये. तर मग पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे होत असतं. तोपर्यंत पण मला समजत होतं, केस पेपर फाडेपर्यंत पण मला समजत होतं, कारण हा सगळा कालावधी फक्त पाऊण तासामध्ये की मी हॉस्पिटलमध्ये पोहोचले होते, तोपर्यंत काय माझ्या शरीरात ते भिनलं गेलेलं नव्हतं, तोपर्यंत पण मला समजत होतं. मग केस पेपर फाडला आणि मग विचारून घेतलं, लिहून घेतलं सगळं. तर माझ्या वडिलांनी दुसरी काही तक्रार न देता असं म्हणजे तिथं लिहून दिलं होतं की हे की माझी मिसेस त्यांना खवळ म्हणजे तिला ओरडली घास कापायला वगैरे जा, तर त्यांच्या दोघांची काहीतरी, त्यांच्या दोघींची काहीतरी बाचाबाची झाली, त्या टेन्शनमध्ये ती औषध पिली, असं लिहून दिलं. आणि मग त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस त्यांनी चालू केली. मग काय ते नाकातोंडात नळ्या घातल्या, त्यावेळेस मी शुद्धीवर नव्हते.
आणि त्यांनी माझं एज वगैरे विचारलं. तोपर्यंत होते ती केस पेपर वगैरे हे करायच्या वेळेस तिथं कुठे एज वगैरे विचारलं, तर म्हणजे माझी जन्मतारीख सांगितली, मग मी एज. आणि तर मग त्यांनी नाकात नळ्या वगैरे घातल्या. त्यावेळेस मला काहीच माहीत नव्हतं. मी फुल औषध पेलेले होते. हे त्यांना ते औषध पूर्ण बाहेर काढल्याच्या नंतर समजलंच, कारण ती प्रोसेस ते जवळपास पाऊण तास करत होते. मला नंतर सांगितलं त्यांनी. आता मी पूर्ण लगेच पेशंट म्हणजे मी डायरेक्ट ICUमधलंच पेशंट होते, इकडून तिकडे ठेवता येणार नव्हतं त्यांना. तर मग मी डायरेक्ट मला ICUमध्ये टाकलं. ICUमध्ये टाकलं तर तिथून पुढं मला काहीच समजलं नाही. तर म्हणजे मग मी 2 वाजेपर्यंत मला झोप लागली होती का काय झालं तर माहीत नाही, पण म्हणजे उलट्या तर माझ्या चालू होत्या. उलटी करायचे पलीकडं, म्हणजे त्यांनी उलटीसाठी पात्र दिलं होतं. त्या पात्रामध्ये माझे वडील असं म्हणजे अशी झोपलेली होते ना, तर असं चेहरा करायचे, लगेच ते या साईडला उलटी पडायची. तर रात्रभर मला जे काही पोटातलं होतं ते उलटीचे इंजेक्शन दिल्यामुळे नुसतं उलट्या उलट्या उलट्या, रात्रभर उलट्या होत होत्या, रात्रभर उलट्या होत होत्या. तर पूर्ण म्हणजे शांत झालेला होता माझा मेंदू. माझं कोणतंही अवयव, एक पण अवयव माझा काम करत नव्हता. माझा हात पण उचलत नव्हता, पाय उचलत नव्हता. माझी मान पण माझी वडील अशी तिरकी करायचे, मला स्वतःला तिरकी होत नव्हती, कारण माझं पूर्ण शरीर बधीर झालं होतं. पूर्ण शरीरामध्ये विष बाधा झाली होती, म्हणजे पूर्ण शरीर माझं विष विष गेलं होतं माझ्या शरीरामध्ये, पूर्ण थंड झालं होतं शरीर पूर्ण. तर मग माझे वडील विचारायचे रात्रभर, तसं मला कळायचं पण म्हणजे त्या औषधाच्या आणि त्याच्या ह्याच्यामुळं की मला नंतर रात्रीचं कळायला पण लागलं. माझे वडील म्हटले काय काय विचारायचे नाही का नर्सला, त्यावेळेस नाही सांगू शकत, सांगू नाही शकत म्हणे, औषध पिलेला पेशंट कधी पण जाऊ शकतं. हे मी वाक्य ऐकलं होतं, हे वाक्य मी ऐकलं होतं. त्यावेळेस मग मला जगण्याची इच्छा तयार झाली. मग त्यावेळेस मला जगण्याची इच्छा तयार झाली. तर मी त्यावेळेस माझ्या वडिलांना एवढे शब्द बोलले, दादा मला वाचवा म्हटलं नाही का, दादा मला वाचवा. तर मग दादा म्हणले हा, म्हणजे आता माझी हे समाधानी करायची होती ना. तर त्यावेळेस दादा म्हणले नाही तुला काहीच नाही होणार, पण मी नर्सकडून ऐकत होते ना, नर्सकडून ऐकत होते. तर मग दादा म्हणले हा तुला वाचवणार आहे आम्ही, तुला काहीच होणार नाही आहे, तू ओके होत आली आहे. तर माझ्यासमोर एका नर्सला विचारलं, ती म्हणली ओके होईल. ICUमध्ये थोडंसं बरं वातावरण होतं तिथं सिव्हिलमध्ये, बाकी तर खूप घाणच होतं सगळीकडं. त्यांनी कसे 8 दिवस काढले असतील हे मी नाही सांगू शकत, सांगू पण शकते. <coughs> तर मग त्याच्यानंतर काय झालं, हे झालं नाही का, तर मित्रांनो, माझी मुलगी म्हणते मला व्हिडिओमध्ये यायचं आहे, त्याच्यामुळे तिला मी आज घेतलं आहे. ती जरा येड्यावानी करते, तिला वाटतं मम्मा व्हिडिओ बनवणार आहे म्हणून ती झोपत पण नाही, खूप खूप वेळ झोपत नाही, तिला वाटतं तिला व्हिडिओमध्ये यायचं आहे. तर मग काय केलं, माझे वडील विचारायचे, म्हणजे वडील विचारायचे ओके असं होईल का. त्यावेळेस वडिलांपाशी कोणीच नव्हतं, कारण माझा भाऊ चुलत भाऊ माझा सोडून त्या गाडीसोबत गेलेला होता, कारण त्याला जावंच लागणार होतं घरी पण. आणि माझे वडील रात्रभर एकटेच होते. नंतर आमच्या शेजारच्या गावचा बहुतेक एक कोणीतरी तिथं नाही का ब्रदर असेल काम करायला होता तो, तो पण म्हटला ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, त्यांनी फुल फॅन लावून दिलेला होता नाही का, ते हाऊसकीपिंगसाठी लोकं येतात, त्यांनी फुल फॅन लावला होता. तर मग मला बोलता नव्हतं येत ना, माझी जीभ नव्हती वळत, तर मी त्याला करायची नाही का, त्याला म्हणायचे तू फॅन कमी कर आणि माझ्या अंगावर टाक, कारण मला थंडी वाजत होती. पण माझ्या सिव्हिलमध्ये कसं असतं माहिती ना, तो माझ्यावर ढापरत होता, तो माझा का बस. तर मला समजत होतं त्यावेळेस, समजत होतं मला त्यावेळेस हाऊसकीपिंग करताना माझ्या वडिलांना बाहेर काढलेलं होतं. तर माझी मम्मी 10च्या एसटीने आली, ती इकडे आली आतमध्ये. मग नाही त्याच्या अगोदर म्हणजे दादा बाहेरच गेलेले होते, हाऊसकीपिंग चालू होती त्यावेळेसच. लगेच माझे नगरचेच चुलते आमचे सयाजी काका आले. तोपर्यंत माझी पूर्ण हालत खराब झालेली होती, सगळ्यांना समजत होतं. मला पुण्याला हलवायचं यांचा प्लॅनिंग पण झालेला होता, पण नाही का म्हणजे याला त्याला याच्या त्याच्या ओळखीने डायरेक्ट सिव्हिलच्या मोठ्या डॉक्टरांशी संपर्क साधला दक्षता घेण्यासाठी. तर मोठ्या डॉक्टर काय म्हटले, इथूनचे दुसरे हॉस्पिटल जे आहेत ना त्यांना विषबाधा आणि काय ते म्हणजे विषबाधा झाली तर मग साप चावला वगैरे आणि हे औषध वगैरे घेतलं तर आपल्याच इथून सर्व औषधं जातात म्हणे. पहा तुम्हाला पेशंट हलवायचं असेल तर आता कुठं किती दक्षता घेतली तरी पेशंटला जायचं म्हटलं पेशंट जाऊ पण शकतं नाही का, तर त्याची काय आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. तुम्ही उद्या म्हणता आणि तुमच्यामुळे आम्ही इथे ठेवली आणि पेशंट गेलं तर आम्ही त्याच्यावर जबाबदारी घेऊ शकत नाही. आपण हे करू शकतो म्हणे नाही का, म्हणजे तुम्ही इथंच ठेवा एवढं सांगू शकतो, आम्ही चांगली दखल घेऊ. तर सयाजी काकाचा मग दादांचा काय झाला निर्णय, म्हणजे मला दादा बाहेर जाताना म्हणले होते हा तुला मी वाचवणार आहे की तू आता आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवायचे. म्हणजे यांनी माझ्या मामाला पण फोन केला, माझ्या मोठ्या मामांना, ते पण हजर झालेले होते. तर मग ॲम्ब्युलन्सची का काहीतरी तयारी पण झाली होती. पण मग नाही का तसं म्हटले काका आणि ते सगळ्यांशी हे केलं नाही का, संपर्क केला तिथल्या मोठ्या डॉक्टरांशी आणि मग ठीक आहे म्हटले, मग ठेवलं तिथंच. तर दुपारीच्या म्हणजे 9च्या मापात मला डुकला लागला. म्हणजे माझ्या म्हणजे औषध पेलेली व्यक्ती अशी असते, कोणी असेल तर म्हणजे तिला माहिती असेल मी काय बोलते. तर औषध पेलेली व्यक्ती अशी असते की तिला जे तिच्या मेंदूमध्ये असतं औषध पेतानाच्या वेळेस ते ती सांगत असते नाही का. त्यावेळेस मी आमच्या अतुल भाऊजींचं नाव घेतलं होतं. तर दिवाणवर आहे. तर अतुल भाऊजींचं नाव घेतलं होतं आणि ह्यांचं घेतलं होतं, माझ्या नवऱ्याचं घेतलं होतं आणि अजून काहीतरी म्हणले होते मी, असं मी हे करत होते नाही का. तर माझ्या आईला वाटलं ही मुद्दामन करते. तर माझी आई त्यावेळेस काय म्हटली, मरू द्या हिला म्हणली, मरती ना मरू द्या म्हणली हिला. तर मग दादा म्हणले नाही जाऊ दे, तिच्या नशिबाने तिला आपण प्रयत्न करू म्हणे तिला करायची तेव्हा नवरा, तर ठीक आहे म्हणे, जगू दे म्हणे तिला. इथपर्यंत झालं. तर मग माझे मोठे मामा आले मला भेटायला, माझा एक मावस भाऊ आला मला भेटायला, आमच्या शेजारचे दादा आले म्हणजे आमचे चंद्रदादा आले भेटायला, दत्ताभाऊ आलता भेटायला. त्याच्यानंतर भरपूर लोक मला त्याच दिवशी भेटायला आले, कारण सगळ्यांना माहीत होतं मी मरणार आहे. कारण सगळ्यांना माहीत होतं मी मरणार आहे, कारण सगळ्यांना समजलंच होतं प्राथमिक हॉस्पिटलमधूनच की ही खूप पिलेली औषध. त्याच्यानंतर आमचा भैया पण होता तिथं, तिथं सिव्हिलमध्ये गेल्यानंतर तिथं पण समजलं असेल. असे भरपूर पाहुणे मला भेटायला आले, माझ्या आत्या सोडून. माझ्या दोन्ही पण आत्या काही आल्या नाही, तर त्या सोडून, त्या तर नंतर पण नाही आल्या, तो विषय लांब राहिला, नाही आला ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही मला. तर पुन्हा मग ते तेवढे भेटायला येऊन गेले. मी काहींशी बोलत होते, म्हणजे हसून बोलत होते, चांगले म्हणायचे नाही का, बरं आहे आता, कारण विष पिलेला माणूस बोलू शकतं. म्हणजे मी जास्तच पिले होते त्याच्यामुळं माझे हातपाय वगैरे काही हालत नव्हते, पण मी नंतर थोडी थोडी दुपारच्या नंतर बोलायला लावले होते. तर मग तेवढे नातेवाईक मला भेटून गेले, थोडा आधार वाटला. मामा पण थोडेसे काय झाले आधाराने, मोठे मामा पण बोलले, छोटे मामा नव्हते आले त्यावेळेस, ते कधी आले सांगते तुम्हाला. आणि मग माझी मम्मी एकटीच होती माझ्यापाशी, म्हणजे हे दोघं अल्टरनेट करायचे नाही का, रात्रभर जागा लागायचे ना. तर माझे वडील विचारायचे दिवसभर त्या दिवशी, म्हणजे मला खूप त्रास होता, माझा हात वगैरे उचलत नव्हता, मला म्हणजे माझ्या डोळ्यातून पाणी चालू होतं, म्हणजे मी कायम अशी थुकत होते, मला असं असं हे येत होतं, म्हणजे माझी मम्मी कायम पुसत होती इकडे तिकडे थुकलेलं.
तर मला भरपूर त्रास होत होता. त्याच्यामध्ये यांना समजलं, तर मग यांनी ते स्वतः न येता त्यांनी त्यांचा एक मित्र पाठवला, कोणीतरी तिथं होतं, मग ते मित्र पाठवला, मग ते बोलले वगैरे. आता हे सगळं झालं, माझी इकडं सिच्युएशन खूप खराब होती नाही का. पण औषध पिली कोणामुळं, माझं त्यांचं नाव लिहिलं होतं मी, ओके, मी त्यांचं नाव लिहिलं होतं. तर आता इथून मागं त्यांच्या घरच्यांच्या कानापर्यंत गेलं पण असेल, पण त्यांना कधीच त्यांचे आईवडील कधीच काही बोलले नव्हते किंवा त्यांनी माझ्या आईवडिलांना येऊन पण नव्हते म्हणले की तुमच्या मुलीचं जर आमच्या मुलामुळे शिक्षण बंद केलं असेल तर तुम्ही चालू करा वगैरे, हे एक दिवस पण म्हटले नाही. हां, ते इतके स्वार्थी होते असं म्हणलं तरी चालेल. आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांना समजलं ही मुलगी या पोरामुळे औषध पिली, त्यावेळेस मग सगळेच बोलायला लागले ना त्या गावामधले, त्यांना बोलायला लागले तुमच्या पोरामुळे औषध पिली, तुमच्या पोरामुळे औषध पिली. मग त्यांचे नाही का असं हलायला चालू झाले ते, आता काय करायचं, हलायला चालू झाले ते. पण त्यावेळेस आता आम्ही तर त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे, आपण आत्महत्याच्या प्रकरणामध्ये जर मुलाचं नाव टाकलं असतं ते हे खूप गुंतले असते. पण माझ्या वडिलांना वाटलं होतं जाऊ द्या आता मी तर द्यायला तयार आहे, ते त्यांचं पोरगं पण जर तयार असेल तर लग्न होऊन जाईल, कशावर त्यांच्यावर म्हणजे नाही का केस वगैरे टाकायची. तर मी म्हणजे माझ्या वडिलांनी स्वतः काय त्यांच्यावर केस वगैरे टाकली नाही, काहीच नाही. तर मग ते झालं. मग यांचे लगेच इकडे मोबाईल गायब केले, यांचे मोबाईल गायब केले, म्हणजे यांचा मोबाईल होता तो गायब केला, त्यांच्याकडं तिकडं गेले, त्यांना इकडं बोलवलं, म्हणजे कॉलेजवरून, बेलवंडी कॉलेजवरून त्यांना इकडं बोलवलं, घरी बोलवलं आणि त्यांचे मोबाईल घेतले. यांचं हे त्यांच्या पद्धतीने चालू झालं. तर मग माझ्या मम्मीला मला एकटीला हे होईना नाही का, तिला एक दिवस माझ्या पोटात रात्रीचं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझ्या पोटात एवढं दुखायला लागलं, त्यावेळेस नर्स म्हणली आता जात असतं पेशंट. तर माझा बाप उठला तिथून, माझ्या बसला, माझ्या आई तशी तिथं शांत काळजाने बसली. त्यांच्या अल्टरनेट असायचं, ही झोपायला गेलं तर ते यायचं नाही का, आणि ते झोपायला गेलं तर त्या दिवशी ते रात्रभर दोघं पण जागत होते. पण मला 10 वर्ष एकटीला सांभाळलेलं होतं. तर माझा बाप उठून बाहेर गेला, सहन नाही झालं त्यांना. पण मला म्हणले पोटाची गोळी द्या, मी म्हणायचे मला पोटाची गोळी द्या, पण मला काहीच देऊ शकत नव्हते. मला एक घोटभर पाणीसुद्धा देत नव्हते 6 दिवस, एक घोट पण पाणी नाही, माझ्या तोंडात असं पाण्याचा टिपकासुद्धा देत नव्हते, म्हणायचे लगेच विष पांगण. तर मग माझे वडील उठून बाहेर गेले निघून, माझी आई तिथेच थांबली. पण मग त्यांनी पोटाची काहीतरी औषधं वगैरे सोडले, म्हणले ठीक आहे कवर झालं. तर माझा बाप सारखं मॅडम आता पेशंट ओके का? मॅडम म्हणायचे नाही काका, नाही सांगू शकत आम्ही, आम्ही 4 दिवस पेशंटची काहीच गॅरंटी देऊ शकत नाही. नंतर दादा तसेच थांबायचे. शिविलच्या पुढच्या साईडला, गेटच्या अलीकडच्या साईडला एक छोटंसं मंदिर आहे, माहीत नाही कशाचं आहे. त्यावेळेस माझ्या गळ्यात माळ होती, आता मी माळ काढली. माझे वडील माझ्या माळीचं एक एक मणी असा असा करायचे आणि जप करायचे नाही का. आणि मग तर त्याच्यानंतर थोड्या वेळात थोडं बरं वाटायला लागलं. तर मग अक्की दादाला सांगायला गेली की आता थोडं बरं वाटतंय. तर दादा आले माझ्यापाशी. सिव्हिलमध्ये असं होतं की मी 2-3 पेशंटच आम्ही ICUमधून वाचलो, नाही तर प्रत्येक पेशंट मरतच होता. माझ्या वडिलांच्या डोळ्यासमोर प्रत्येक पेशंट मरतच होता. कोणी कसलं, कोणी बाळंतीण झालेलं ब्लडिंग होऊन मरत होतं, कोणी म्हातारे आजोबा मरत होते. एका बाईचं असं छोटंसं बाळ होतं, तिने थंड दूध पाजलं त्या मुलाला, ते लगेच मरलं. ती कुठली काय चौकशी करतच होते, तोपर्यंत ते मरून गेलं. प्रत्येक पेशंट सिव्हिलमध्ये मरतच होतं. त्याच्यानंतर माझ्या वडिलांना वाटत होतं की आता माझीच वेळ आहे. त्याच्यामुळं थोडंसं बरं वाटायला लागलं. पहाटे 4च्या सुमारास माझे वडील येऊन बसले. तोपर्यंत इकडं काहीच नाही, माझे वडील कोणाला काहीच बोलले नाही. नंतर माझ्या आजीला बोलवलं, माझी आजी पण आली. मग म्हणजे यांना झोपायला जरा हे होतं ना. माझे एक चुलते असे होते, सयाजी काका आमचे नगरमध्ये राहतात ते. ते सकाळी रेग्युलर डबा घेऊन येत होते. आणि असे होते ते की असं नाही की ते फक्त आम्हालाच येत होते. नगरमध्ये कोणतंही म्हणजे आमचे नातेवाईक कोणीही पेशंट आलं ना, त्यांचा डबा त्यांना होता. आणि आमच्या तिथं म्हणजे आमच्या ह्याच्या फॅमिलीमध्ये सुशिक्षित म्हणून तेच होते. तर कोणत्या हॉस्पिटलला वगैरे जायचं म्हणलं तर आधी काकांना फोन करायचा, मग काका सांगणार तू ह्या हॉस्पिटलला जा, इथं चांगलं आहे. किंवा माझे वडील भरपूर दिवस सख्ख्या भावाप्रमाणे त्यांना नगरमधल्या भरपूर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले ते, आणि काका वेळात वेळ काढून आलेले. तर काका ते रोज माझ्या वडिलांना आणि त्यांना डबा घेऊन यायचे. मग सिव्हिलमध्ये काय ते डाळ भात वगैरे भेटायचं ते काही, प्लस काकांनी दिलेला एक टाईमचा डबा. काका 2 टाईम तर काही देऊ शकत नव्हते, एवढं सोपं नव्हतं ना 2 टाईम डबा आणून द्यायचं, त्यांचा जॉब पाहायचा, तर ते आणून द्यायचे. कधी मधी कोणी भेटायला आलं तर मग ते येताना घेऊन यायचे. माझी मम्मी एक साडी 9 दिवस घालत होती, म्हणजे एक जे अंगावर साडी घालून आलती ना ती साडी 9 दिवस घातली होती तिने.
आणि माझे कपडे करत होते चेंज, कारण मला त्रास होत होता ना मला, आणि थुंकी वगैरे उडायची. तर मग मला असे छोटे कपडे आणि ते सिव्हिलचे काही ड्रेस आमच्या दादांनी आणले होते विकत. म्हणजे आणि तर मग तसं झालं. मग सगळ्यांना नंतर समजलं न, मग कोणी काही बोललं नाही, काही नाही, नाही का, काही समजूत काढायला येत होते. मग 2 दिवस.